तुका झालासे कळस, लेखिका सौ मीना अनिल चव्हाण. सुंदर मुखपृष्ठ आणि मलपृष्ठ असलेलं हे पुस्तक, किंमत फक्त रुपये 50. दया म्हणजे काय याचा अर्थ संत तुकारामांनी सांगितला आहे. दया म्हणजे भूतांचं पालन करायचं आणि कंटकांचं निर्दालन करायचं. म्हणजे भूतमात्रांना दुःख दैन्य दूर त्यांचं करायचं आणि त्यांना त्रास देणारे जे असतात, अनितीनं उन्मत्तपणे वागणारे असतात, जे पापी आहेत, अधिकाराचा गैरवापर करतात, गुंडगिरी करतात, देवाचं भीती घालून दक्षिणा उकळतात, त्यांना तुम्ही निर्दालन करायचं आहे. ते कंटक आहेत. संत तुकाराम महाराज म्हणतात, दया तिचे नाव भूतांचे पालन आणिक निर्दाळन कंटकांचे, पाप त्याचे नाव न विचारता नीत, भलतेची उन्मत्त करी सदा. तुका म्हणे धर्म रक्षावयासाठी देवासही आटी जन्म घेणे. ही भूतदया दाखवायची आहे. कुणी कंटकांचं निर्दालन कुणी करायचं आहे? देवानं नव्हे, तुम्ही स्वतः. कारण ते करण्यासाठी देव येऊ शकत नाही, त्यालासुद्धा माणसाचा जन्मच घ्यावा लागतो. म्हणजे स्वतः ते करायचं आहे असं सांगितलं आहे. पुस्तकासाठी संपर्क करा अनिल चव्हाण, 195 ए वॉर्ड, शिवाजी पेठ, कोल्हापूर. या पुस्तकाची किंमत रुपये 50 अधिक पोस्टेज आणि 10 प्रती घेतल्या तर मात्र पोस्टेज त्याला माफ आहे.